कुर्डूवाडी येथे बौद्ध धम्म परिषद भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कला मंदिर रेल्वे ग्राउंड येथे आयोजित केली होती. या धम्म परिषदेसाठी अध्यक्षस्थानी आयुष्मान भीमराव आंबेडकर तर प्रबोधन व्याख्यानासाठी सुकुमार कांबळे हे उपस्थित होते. सदरील धम्म परिषदेसाठी भारतीय बौद्ध महासभा व सकल बौद्ध समाज कुर्डूवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने धम्म परिषद पार पडली. यावेळी हजारो महिला व पुरुष पांढरे वस्त्र परिधान करून हजर होते.
Vandami Sangho. Dutiyampi vandami Sangho. Tatiyampi vandami Sangho. Kataṃ sabbaṃ aparādhaṃ khamatu me bhante. Dutiyampi okāsa vandāmi bhante. Dvārattayena kataṃ sabbaṃ aparādhaṃ khamatu me bhante. Tatiyampi okāsa vandāmi bhante. Dvārattayena kataṃ sabbaṃ aparādhaṃ.
धम्म परिषद आयोजन करते भारतीय बौद्ध महासभा कुर्डवाडी यांचं मी अभिनंदन करतो. सर्व पदाधिकारी भारतीय बौद्ध महासभेचे, समता सैनिक दलाचे सर्व जवान, उपासक उपासिका, विविध संघटनेचे पदाधिकारी आणि बंधू आणि भगिनी, सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना ज्यांनी ज्यांनी संपूर्ण मंचकामध्ये बसलेले असणारे धम्म दीक्षा दिली त्यांच्याबद्दल मी मंगल कामना करतो, शुभेच्छा देतो त्यांना. पुढील जीवन सुखमय शांतमय जावो, धम्माचं आचरण आपल्याशी व्हावं अशी मी अपेक्षा करतो आणि त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. पहिल्यांदाच मी ह्या कुर्डवाडीमध्ये येत आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये अनेक कार्यक्रम केले. कुर्डवाडीमध्ये पहिले बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन केलं आणि त्याच्यासाठी माझ्याकडे मुंबईमध्ये अजून येऊन माझ्याशी निमंत्रण त्यांनी दिलं, त्यांचं देखील अभिनंदन करतो.
ते देत असताना त्यांची लगन मी जाणून घेतली, त्यांचं बाई हृदयामधून ते म्हणत होते की पहिली धम्म परिषद घ्यायची आहे भीमरावजी, आपण यायला पाहिजे. त्यांनी म्हटल्याप्रमाणे मी आज आपल्या समोर उभा आहे. अतिशय आनंद वाटला. जेव्हा येत असताना त्या जिल्ह्याचा मी इतिहास बघत असतो, पुणे झालेली भूमी जे पुढे जाऊन आंबेडकर चळवळीचं केंद्र व्हायला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शाहू महाराज यांची माणगाव कोल्हापूरची सभा, त्या सभेला मी मागच्या वर्षी आलो होतो, या वर्षी देखील होतो. मागच्या वर्षी माझ्याकडे वेळ होता म्हणून माणगाव वासियांशी मी संवाद साधला, संबंध साधला, संवाद साधला. तेव्हा मला एक जाणवलं की या माणगावमध्ये लोक उच्च शिक्षित आहेत, सरकारी नोकऱ्यांमध्ये आहेत, डॉक्टर इंजिनियर झालेले आहेत. म्हणून सर मी त्यांना प्रश्न विचारला, हे सगळी प्रगती कशी केली? त्या बुजुर्ग लोकांनी मला सांगितलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इकडे आलेले आहेत, बाबासाहेबांनी माणगाव परिषद घेतलेली आहे. छत्रपती शाहू महाराजांनी जी घोषणा केली, बाबासाहेब हे तुमचे समाजाचे नेते होतील, देशाचे उद्धारकर्ते होतील, ते पवित्र भूमी आहे म्हणून आमचा आज बंगले आहेत, गाड्या आहेत, घोडे आहेत, आम्ही आज उच्च पदस्थ. आमची पिढी युरोपमध्ये बसलेली आहे, विदेशामध्ये आहे. त्याप्रमाणे इथे इतिहास घडावा. मी देखील अननोन होतो, मला देखील इतिहास माहिती नव्हता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रमाई ह्या इथे कुर्डवाडी आणि सोलापूरमध्ये येऊन गेल्या.